चला झेंडा पंच गाड्या लावून घ्या. गड क्रमांक 16 श्री दत्त जयंती निमित्त निरा शिवतक्रार निरा थोपटेवाडी तालुका पुरंदर जिल्हा पुणेकरांचे एक भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान, ज्या मैदानाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास 400 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवलाय. लाईन बघा हो, एका बाजूने टाकू नका दोन्ही. हा गड क्रमांक 14चा निकाल. मगाश गाड्या सुटल्या, एक मिनिट, गाड्या सुटल्या. गड क्रमांक 16 सुटला आणि 16 मध्ये 5 गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालवली. एक बाद झाला, 2 बाद झाले. सुंदर अशा 3 गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? आतून पळणारा म्हणून बऱ्याच जणांनी त्याच्याकडे बघितलं, पण बिनजोड क्षेत्रात त्यानं अशा शर्यती केल्या. पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक 16चा निकाल, 16चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी Sangram Singh Hanumantrao Shinde Murum sugar fans club Murum या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. लाल्यासोबत कोण पाहिलं नाव द्या. गाडी क्रमांक 14 मध्ये या ठिकाणी पंचांनी पहिला निकाल दिला होता. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई अंबाबाई प्रसन्न स्वामिनी गिरमे या गाडीचा निकाल पंचांनी पुन्हा एकदा पाहिला. ती गाडी या ठिकाणी पंचांनी फॉल ठरवली आणि निकाल दिला. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शरण्या युवराज यादव बलमा ग्रुप आसनगाव या गाडीला निकाल देण्यात आला. शिवाबरोबर कोण पळलो?
शिवानी कोण होतं? शिवानी पिस्टनची सुंदर गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 17 लावून घ्या. 1 वती पद्मावती प्रसन्न पार्वती शंकरराव भेलके पाटील नागोबाची आळी भोर. 2 वती कुरुंजाई मादार्शन श्रीनाथ मस्कवर्सन श्रुती उमेश मांगडे मांगडेवाडी यांचा हिंद केसरी राजा. 3 वती काळ भरणासन पृथ्वीराज मार्कट चाखारी तालुका इंदापूर यांचा शिवा आणि दत्तू सरगर तिरवंडीकरांचा रुद्रा. 4 वती भरणासन बापूसाहेब भाडे वाघोली पुणे कळंबी. 5 वती स्वामी समर्थ यश निलेश कुंभार गुळुंचे. 6 वती रेणुका माता प्रसन्न मसाई देवी प्रसन्न राणा फॅन्स क्लब 14-12 वागळवाडी. 7 वती खंडोबा मरी माता प्रसन्न तुकाराम तात्या खोमणे जोगवडी. गणेश प्रसन्न योगेश कुमठे शैलेश चंदनशिव सुलतान फॅन्स भोर किंवा आणि 8 वती.